दिली. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जालनाहून निघालेले मनोज जरांगे पाटील यांनी आज जुन्नर इथं शिवनेरी किल्ल्यावर जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांना नमन केलं. जुन्नरहून आता जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालील मराठा समाजाचा मोर्चा मुंबईकडे रवाना होईल. उद्या मुंबईतल्या आझाद मैदानावर आंदोलन करण्यात येणार असून मुंबईत मराठा आंदोलक यायला सुरुवात झाली आहे. मुंबई पोलिसांकडून सुरक्षेच्या दृष्टीनं सर्व ती खबरदारी घेतली आहे. या आंदोलनासाठी एका दिवसापुरती परवानगी देण्यात आली असून त्यासाठी मुंबई पोलिसांनी काही अटीही घातल्या आहेत. आंदोलनाची वेळ आणि आंदोलकांच्या संख्येवरही मर्यादा घातली आहे. दरम्यान जरांगे पाटील यांनी हे आंदोलन शांततेनं करायचं आवाहन केलंय. मराठ्यांच्या मागणीची अंमलबजावणी करावी आणि समाजाच्या वेदनांना न्याय द्यावा अशी भूमिका आज त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना मांडली. मराठा आंदोलक जरांगे पाटील यांच्यासोबत चर्चेसाठी तयार.